धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. बनावट लग्न करून फसवणाऱ्या टोळीला चाळीसगाव रोड पोलिसांनी नंदुरबार शहाद्यासह परराज्यातून घेतले ताब्यात. धुळे शहरातील लग्नाळू मुलाची व त्याच्या कुटुंबियाची बनावट नवरी व तिच्या बनावट कुटुंबियांनी केलेली फसवणूक चाळीसगाव रोड पोलिसांनी उघडकीस आणत या संपूर्ण रॅकेटचा पर्दाफाश केलाय. या बनावट नवरीसह तिच्या सर्व बनावट कुटुंबियांना देखील चाळीसगाव रोड पोलिसांनी शहादा, नंदुरबारसह परराज्यातून अटक केली आहे. या कारवाईत एका विधी संघर्षित बालकासह दोन महिला आणि दोन पुरुषांना चाळीसगाव रोड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. लग्नाळू मुलासाठी मुलगी दाखविण्याचा कार्यक्रम एजंटच्या माध्यमातून पानसेमल, मध्य प्रदेश येथे गेल्या महिन्यात संपन्न झाला व त्यानंतर मुलाच्या कुटुंबियांना एजंटकडून फोन आला की बघितलेल्या मुलीला आणखी इतर स्थळे आले असून जर आपणास लग्न करावयाचे असेल तर 3 लाख रुपये तात्काळ द्यावे. त्यानुसार मुलाच्या कुटुंबियांनी 3 लाख रुपयांची जुळवाजुळव करून संबंधित एजंटला पैसे दिले व त्यानंतर 25 ऑगस्ट रोजी मध्य प्रदेश येथील बिजासणी मातेच्या मंदिरात लग्न देखील संपन्न झाले. परंतु त्यानंतर मात्र वऱ्हाड धुळ्याकडे येत असताना सोनगीर येथे मुलीच्या आईने भूक लागल्याचा बहाणा करत हॉटेलवर थांबण्यास सांगितले व तेथून आधीच उभे असलेल्या दुचाकी धारकांसह मायलेकींनी पोबारा केल्याची घटना उघडकीस आली होती. या संदर्भात चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात फसवणुकीची तक्रार दाखल झाल्यानंतर चाळीसगाव रोड पोलिसांनी अत्यंत शिताफीने या सर्व बनावट नवरी व तिच्या बनावट कुटुंबियांच्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. या संदर्भात अधिक माहिती चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांनी दिली आहे.
23 अगस्त को एक चालीसगांव रोड की पुलिस स्टेशन के अंडर एक तकरार हुआ है. उसमें एक 32 साल का व्यक्ति था, तो उसने एक मैरिज एजेंट को कांटेक्ट किया था. तो वो मैरिज एजेंट दूसरी मैरिज एजेंट को उसका नाम दिया था, उसको कांटेक्ट किया था. फिर ये जो मैरिज एजेंट है, उसने एक लड़की दिखाने के लिए ये जो हमारा कंप्लेनेंट को मध्य प्रदेश पंसाले गांव है, तो वहाँ पे बुलाया गया था. तो वहाँ पे उसने एक फेक सेटिंग करवाया थी. उसने एक उसको लड़की भी दिखाई थी, उसको माँ करके दिखाई थी, उसका लड़की का भाई करके एक आदमी को, ऐसे पूरा एक फेक सेटअप उसने करके एक मैरिज का इनिशियल जो दिखाने वाला है वो उसने कर दिया। फिर उसके बाद उस लोगों ने वापस आ गया, शादी फिक्स करवा लिया। फिर उसके बाद वो जो एजेंट है उसने 3 लाख रुपए मांगनी किया एंड ये जो आदमी है उसने 3 लाख रुपए उसको पैसा भी वापस पैसे दे दिया। फिर उसके बाद उसने शादी के लिए गया था। शादी उसको मध्य प्रदेश में वहाँ पे एक मंदिर थे, वहाँ पे हो गया। फिर उसके बाद वहाँ पे शादी होने के बाद वो जो जब आते आते जब दूल्हे वापस आता ना साकरी में, वो जो उसका माँ आनी उसका जो लड़की है दोनों वहाँ से भाग गया। फिर उसके बाद उसको पता चला ऐसे उसको फसवणूक हो गया। फिर हमारा पुलिस स्टेशन में आके उसने तकरार दिया। फिर उसके बाद हमने इशू को सीरियसली लिया, because ऐसा इशू सिटी में 2-3 वेला हुआ है। तो हमारा API Chalisgaon road जीवन बोरसे उसकी टीम के साथ उसने 8 दिन पूरा एफर्ट्स लिया, उसको CDR analysis किया। वहाँ पे जाके हमने CCTV देखा। बहुत सारे एफर्ट्स लेने के बाद हमने उसमें जो मेन लोग हैं उसको हमने 5 लोगों को, अभी 8 लोग आरोपी किया हमने, उसमें हमने 5 लोगों को अभी ताबे में ले लिया। उसमें एक जो उसमें लड़की दिखाई गई है वो माइनर गर्ल है, तो उसको हमने नाम हम रिवील नहीं कर सकते हैं। बट जो अदर लोग है, जो उसका माँ जो बना है, उसकी जो घर दिखाया वो घर की मालक है एंड उसका जो भाई है, तो ये पूरा फेक सेटअप को हमने चालीसगांव रोड पुलिस स्टेशन ने हमने बस्ट किया है। एंड उसमें और 2-3 लोग हैं हम और अरेस्ट करने की है, तो वो लोग भी हम अरेस्ट कर देंगे। इसमें हमने एक बाइक जब्त किया है एंड उसमें जो कैश दिया हमने 20,000 तक कैश दिया है। उसमें जो एक मेन एजेंट है वो अभी तक अरेस्ट नहीं हुआ है, वो हो गया तो हमारा और भी अच्छा रिकवरी हो जाएगा। तो ये पूरी कार्रवाई के लिए मैं चालीसगांव रोड पुलिस स्टेशन स्पेशली हमारा PSI Lende साहब है ना, उसने बहुत मेहनत किया है। हमारा PSI Patil साहब भी बहुत मेहनत किया है। हमारा DB staff को भी मैं बहुत बहुत अभिनंदन देता हूँ। एंड ये पूरा कार्रवाई हमने SP sir and additional SP sir के मार्गदर्शन में किया है। धन्यवाद।
सर, अशा घटना।
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.